दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा आहे, काय वाटतं?
आता मी तुमच्याकडूनच ऐकतोय, अजून तर चर्चाच आहेत. पण या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदादा पवार साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब आणि सुनील तटकरे साहेब ही ज्येष्ठ मंडळी ही जे काही निर्णय घेतील तो निर्णय आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीमागं. शेवटी नेते महत्त्वाचे, त्यामुळे नेते मंडळी घेतलेला निर्णय तो आम्हा सर्वांना मान्य राहील.
तर दुसरीकडे दोन्ही शिवसेना एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. उद्धव ठाकरे असं म्हणतात की लोकांच्या मनासारखं होईल.
आता शेवटी तो त्यांचा विषय, एकत्र येतात का नाही येतात ते माहीत नाही, परंतु आम्ही पण आता मीडियालाच वाचतोय, टीव्हीवर पाहतोय. तर शेवटी एकत्र यायचं का नाही यायचं तो दोघांचा विषय आहे.
साहेब, सुपेकरावर जे आहे ते गंभीर आरोप होतात, 500 कोटीचे आरोप झाले, मात्र आज त्यांनी मीडियासोबत मुजोरपणा दाखवला, लोक बूम सुद्धा बाहेर लोटले त्यासोबत.
आता सुपेकरांच्या बाबतीमध्ये या बाबतीमध्ये जास्त काही आम्हाला माहिती नाही, पण आता आम्हीच बाहेरनंच ऐकतोय, टीव्हीवर ऐकतोय, वर्तमानपत्रामध्ये ऐकतोय. पण शेवटी जर ते दोषी असतील तर 100% या राज्याचे मुख्यमंत्री आपल्या सर्वांना माहिती आहे की कार्यक्षम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब निश्चित योग्य तो निर्णय घेतील.
साहेब, आपण बघतोय काही दिवसापासून लक्ष्मण हाके जे आहेत ते अजित पवार यांच्यावर सातत्याने टीका करतात, कारखानदार आहेत, दरोडेखोर आहेत, अशा पद्धतीने ते बोलतात.
कसं काही लोकांना प्रसिद्धीची सवय असते आणि काहीतरी बोल ओढल्यानंतर, आणि शेवटी एक गोष्ट खरी आहे ना, एखाद्या मोठ्या माणसाचं नाव घेतल्यानंतर त्याचा खालच्या माणसाचे थोडं नाव दखल, TV media दखल घेतो, कदाचित हा उद्देश त्यांचा असावा.
पण आपण बघितलं तर देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल त्यांचा सॉफ्ट कॉर्नर आहे, पवार फॅमिली टार्गेट करताना पाहायला मिळतं.
ठीक आहे, तो तो त्यांचा विषय, परंतु जनता हुशार आहे, जनतेला सगळं कळतं.
साहेब, एक सिंधी गाव आहे उमरी तालुक्यात, त्यातली प्रणाली पोयड नावाची जे कुस्तीपटू आहे त्यांना नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये जे दुसरा नंबर मिळवला हरियाणात, मात्र नांदेड जिल्ह्याच्या ठिकाणी मॅट नसल्यामुळे त्याला कुस्ती खेळता येत नाही. तुम्ही क्रीडा मंत्री आहेत, जर तुम्ही लक्ष घातलं तर.
आता चिखलीकर पाटील साहेबांच्या घरी आलो आहे, चिखलीकर साहेबांच्या, त्यामुळे त्यांनी मागणी मला केलेली आहे आणि त्यांनी मागणी केल्यानंतर मला त्यांची मागणी डावलणं योग्य होणार नाही. लवकरच ती व्यवस्था करू. आणि मॅटच्या बाबतीमध्ये DPDCच्या माध्यमातून इथले जे पालकमंत्री सावे साहेब त्यांना ताबडतोब आमच्या क्रीडा विभागाच्या माध्यमातून त्यांच्याकडून आम्ही निश्चित प्रकारे हे ती मॅटची जी मागणी ताबडतोब पूर्ण करू.
मंत्रिमंडळात नाराजी आहे म्हणत आहेत अजितदादांच्या विरोधात, निधी वगैरे देत नाहीत असं हाके यांनी सांगितलेलं आहे.
आता मी तुमच्याकडून ऐकतो, आमच्या तर नाराजी नाही, आम्ही तर एकदम रोज असं मंगळवारी सगळे एकत्र होतो, चांगले होतो. पण काय होतं, काय झालं की ते नाराजी आणि आणि सगळ्यांना जरा ते दादा जास्त आवडतो, दादांचं नाव घेतल्यानंतर जरा बातमी पण जोरात चालते, त्यामुळे कदाचित तो विषय असेल. कुणीही नाराज नाही, कुणाचं नाहीत. शिंदे साहेब, फडणवीस साहेब, दादा हे नेते खूप हुशार आहेत. ते तिघं एकत्र आहेत, तिघंच एकत्र बसून निर्णय घेतात आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी करतात. खूप चांगले निर्णय या तिघांनी या राज्यासाठी घेतलेले आहेत. त्यामुळे सगळेच या राज्यामधले निर्णय घेतल्यामुळं निश्चित त्याचा फायदा सर्वसामान्य माणसाला मिळतोय.
नांदेडच्या स्टेडियमला 700 कोटी आले, पण अद्याप तो तयार झालं नाही.
हे ऑलिम्पिकच्या जे दर्जाचं हे करण्यात.
स्टेडियम आहे.
नाही, नाही, नाही. या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो, मी लवकरच मला आता तुमच्या माध्यमातूनच या गोष्टी समजतात, मला हे काही माहिती नव्हतं, पण नक्की इथल्या सर्वांना बरोबर घेऊन ताबडतोब मिटिंग, इथल्या लोकप्रतिनिधी, इथले सगळे नेते मंडळींना बरोबर घेऊन लवकरच या बाबतीमध्ये मिटिंग घेऊन या बाबतीमध्ये योग्य तो कारवाई केली जाईल आणि निश्चित प्रकारे जे मंजुरी ज्या काही गोष्टी ज्या आहेत त्या निश्चित प्रकारे योग्य ती कारवाई केली जाईल.
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्था तीन शिवसेनेचे आहेत, मात्र राष्ट्रवादीचे चिखलीकर साहेब एकच आहेत, कशी ताकद देणार आहेत?
चिखलीकर साहेबांना ताकद म्हणजे चिखलीकर साहेबच आमची ताकद आहे, त्यामुळं काय अडचण नाही. चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये भविष्यामध्ये येणाऱ्या सगळ्याच निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, या निवडणुका लढवल्या जातील. आणि असं आता आज मी तुम्हाला सांगण्यापेक्षा निकालातनं तुम्हाला चिखलीकर साहेबांचं कार्य किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार, अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, पटेल साहेब असतील, या सगळ्यांचं काम तुम्हाला.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.